Zero न्यूजची ब्रेकिंग बातमी. इरिगेशन गेट मुकुंदनगर हायवेतील खड्डे धोकादायक. आपण नगर औरंगाबाद हायवे वरील दृश्य पाहत आहात. बरं, गंमत बघा, कशाची स्पर्धा व्हावी. गाड्या दिसत आहेत आणि मैदानही तयार दिसतंय. बरं, मैदान पाहिलं का? अरे च्या, या ट्रक आहे, कार आहे, रिक्षा सीटाची आहे आणि मालाची दोन्ही पण आहे. बरं का, सायकल मोटरसायकल पण दिसत आहे. या खेळाचं नाव काय आहे बरं? अहमदनगर शहराचे नुकतेच नाव बदलले, अहिल्यानगर झाले. महानगरपालिकेच्या समोरील रस्त्याची दुरावस्था, दिवसा डोळ्यासमोर खड्डे दिसतात. कसा तरी सर्कसीने कसरतीने गाडीवाला खड्डा पार करतो आणि रात्रीच्या वेळी आपण गाडी चालकाची सर्कस पाहत आहात. या ठिकाणी अपघात घडतात, कोणी व्यक्ती तुटतो तर कोणी जीवानिशी जातो. पण यावर कायमस्वरूपी तोडगा ना महापालिका काढते ना सार्वजनिक सार्वजनिक बांधकाम खाते. कधी कोणी तक्रार केली की थातूर मातूर रस्त्याची दुरुस्ती केली, चुना पावडर केलं की संपलं. समजत असेल तर सोडा प्रश्न आयुक्त साहेब. आशिया खंडातील सर्वात मोठे खेडे नाही आपलं शहर. बघा बघा तेवढं अपघात टाळा. Zero news, it's news impact.